शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या शेतामध्ये स्वतःच्या आणि हा जो हरभरा आहे हा आहे selection N V R D N V R D नवरदेव अठ्ठेचाळीस. आणि दोन ओळीतलं अंतर तर आपल्याला इथं दिसतच आहे, तीन फूट होतं. बरेच शेतकरी शेतावर बघायला पण आले होते. आपण इथं बघू शकता तीन फूट अंतर दोन ओळीतलं आणि सूर्यफूल कुठं कुठं थोडं थोडं पक्षी थांबे म्हणून. आणि हा दोन एकरचा प्लॉट आहे, लांब पट्टी आहे, छोटीशी आहे, निमुळती पट्टी आहे. आणि या निमुळत्या पट्टीमध्ये आपण इथं बघू शकता इथपर्यंतच आहे ही पट्टी, त्याच्या पलीकडे नाही. आणि या पट्टीमध्ये दोन एकरच्या आपल्याला इथं हरभरा जो आहे तर हरभरा इथं परिपूर्ण काढणी झालेली आहे. फक्त आता एक दोन क्विंटलचं इथं राहिलेलं आहे काढायचं, बाकी सर्व झालेलं आहे. आणि ढग चांगल्या प्रकारे निघालेला आहे. आणि या प्लॉटला आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे डी ए पी दोन वेळेस पेरलं होतं. सुरुवातीला हरभरा पेरताना, त्याच्यानंतर एक महिन्यानी अशा प्रकारे डी ए पी दोनदा पेरलं होतं. सोबत कुठल्याही प्रकारचं खत वगैरे टाकलेलं नाही, जसं सल्फर, कॅल्शियम, मॅग्नेशियम काहीही नाही, कारण ही यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं काही टाकायची गरज पडली नाही. आणि फवारण्यामध्ये सुद्धा याला कुठल्याही प्रकारचं आगाऊचं कीटकनाशकाशिवाय काही टाकायची गरज पडली नाही. सुरुवातीला क्लोरोपायरिफॉस उगवणीनंतर वीस दिवसांनी, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी परफेक्ट सुपर आणि कळी अवस्थेपासून इमामेक्टिनचे तीन फवारणी अशा प्रकारे दिलेले आहेत. बुरशीनाशक, टॉनिक, त्याच्यानंतर कुठलेही ॲमिनो ॲसिड, विद्राव्य खत एकोणीसशे एकोणीस वगैरे काही द्यायची गरज पडली नाही, कारण हे यू आर बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं. तर अशा प्रकारे आपल्याला इथं पाच फवारण्या आणि दोन वेळ खत दिल्यानंतर तीन फुटावरचा हा यू आर यू बी प्रक्रियायुक्त हरभरा एन व्ही आर डी नवरदेव अठ्ठेचाळीस इथं काढणी झालेला आहे. फक्त आता राहिलं थोडं दोन पोत्याचं, बाकी सर्व झालेलं आहे. तर आता बघूया इथं एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला उतारा पण इथं आलेला आहे. आणि ही जी रास आहे ही रास आपल्याला अडतीस क्विंटलची आहे, एकोणीस दोन्ही अडतीस, इथं एकोणीस क्विंटलचा उतारा आपल्याला इथं पडलेला आहे. आणि व्हरायटी आहे एन व्ही आर डी नवरदेव अठ्ठेचाळीस यू आर यू बी प्रक्रियायुक्त. कसल्याही प्रकारचं यू आर बी ची प्रक्रिया केल्यामुळं खाद्य वगैरे जास्तीचा खर्च आगाव लागणार नाही. प्रत्येक पंपापासून आपल्याला साधारणतः वीस वीस प्रत्येक पंपापासून आपल्याला दोनशे दोनशे रुपये वाचवणार आहे, म्हणजे फवारणी पंपापासून, कारण याच्यापासून उत्पादन भरपूर येणार आहे. तर आता इथं बघूया कशा प्रकारे झालेलं आहे. आणि फवारणीमध्ये आपल्याला साधारणतः सहा हजार रुपये वाचणार आहे. आणि दुसरी गोष्ट खतामध्ये दीड हजार रुपये, म्हणजे असे सहा ते सात हजार रुपये आपल्याला एकरी खर्च वाचणार आहे यू आर बी प्रक्रियेमुळं. कारण आगाऊचे कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक, टॉनिक, वरखत वगैरे टाकायची गरज नाही फवारणीमध्ये, म्हणजे आपले त्याचं दोनशे रुपये पंपावर वाचणार आहे. कारण महागडे बुरशीनाशक, टॉनिक असतात, विद्राव्य खतं असतात, ॲमिनो ॲसिड असतात, ते सर्व वाचणार आहेत फवारणीमधून. आणि दुसरी गोष्ट खतामध्ये सुद्धा कॅल्शियम किंवा मॅग्नेशियम किंवा सल्फर वगैरे दुय्यम अन्नद्रव्य द्यायची गरज नाही, ते सुद्धा दीड दोन हजार रुपये वाचणार आहेत. तर यू आर बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं मर वगैरे हरभऱ्याला कुठेही लागलेली नाही, भरपूर शेतकरी येऊन गेले आहेत आणि उतारा पण चांगला पडला आहे. त्यामुळे या व्हरायटीचं चांगल्याच प्रकारे उत्पादन आपल्याला एकोणीस दोन्ही अडतीस क्विंटल इथं झालेलं आहे.
आणि माल पण चांगल्या प्रकारे इथं आलेला आहे. बघा इथं बघू शकता आपण, क्वालिटी, माती वगैरे नाही, फुटके दाणे नाही, फक्त कुठं कुठं थोडीफार मळणी यंत्रामुळे काडी आली आहे, बाकी काही नाही. आपण इथं बघू शकता माल चांगला. आता फक्त मात्र्याचा माल राहिला एक दोन क्विंटलचा. किती क्विंटल झालं?
अडतीस क्विंटल,
हे रास कितीची पडली?
अडतीस क्विंटलची पडली.
असं का? तर इथं बघा, इथं अडतीस क्विंटलची रास पण पडलेली आहे. एकदम चांगल्या प्रकारे माल पण चांगला आहे. आपण इथं बघू शकता, हे बघा, आपण इथं बघा, अं, कुठल्याही प्रकारचे बारीक दाणे पण नाही. कुठं कुठं चिरमुटला एखादा आहे पण बारीक दाणे नाहीत. आणि चांगल्या प्रकारे येऊन सुद्धा दाणा ठासून भरलेला आहे. आपण इथं बघू शकता, बघा इथं, आणि काडी वगैरे पण नाही, जबरदस्त माल आहे. आता ह्या मालाला आपण यू आर बी प्रक्रिया करण्यासाठी पाठवायचा आहे, पण त्याआधी इथं उन्हामध्ये आपल्याला वाळू घालायचा आहे. साधारणतः दोन ते तीन दिवस किंवा चार दिवस कडक उन्हात वाळू घातल्यानंतर यात पूर्ण फिल्टरिंग करण्यात येईल आणि नंतर यू आर बी प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला पाठवायचा आहे. तर आपण अशा प्रकारे आता याची पूर्ण प्रोसेसिंग करायची आहे. तर आपल्याला आता तीन ट्रिपल फिल्टर करायचं आहे. ट्रिपल फिल्टरमध्ये सर्वात महत्त्वाचं, पहिल्या फिल्टरमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे काडी कचरा. जसं आता पहिल्या फिल्टरमध्ये काय करतो आपण, हे काड्या आहेत, हे काडी कचरा जो आहे हा सर्व आपल्याला इथं काढायचा आहे. काडी कचरा याच्यामध्ये काड्या येतात, हे घाट्याचे टपरं वगैरे येतात. आणि दुसऱ्या फिल्टर जे असते त्याच्यामध्ये आपल्याला तिथं कुठं फुटके दाणे असतील अशा प्रकारे, तर आपल्याला अशा प्रकारे फुटके दाणे आहे आणि कुठं कुठं माती जर असेल तर मातीसुद्धा आपण दुसऱ्या फिल्टरमध्ये काढून घेतो. अशा प्रकारे बघा इथं अशा प्रकारे माती जर असली तर मातीसुद्धा दुसऱ्या फिल्टरमध्ये काढतो. आणि जे तिसरी फिल्टर असते त्या तिसऱ्या फिल्टरमध्ये आपण काय करतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकदम बारीक छोटे दाणे असतात, जसं हा दाणा आहे, त्याच्यानंतर हा चिरमुटला दाणा आहे, बघू शकता आपण. असे दाणे आपण काढतो जेणेकरून अशा दाण्याची उगवण होत नाही, त्याच्यामुळे हे दाणे पण काढतो. त्यामुळं आपल्याला हे शंभर किलोमध्ये फक्त आपल्याला सर्वात महत्त्वाचा माल जो आहे तर शंभर किलोमध्ये आपल्याला साठ पासष्ट सत्तर किलो चांगला माल निघतो, बाकीचा रॉ मटेरियल निघतो. रॉ मटेरियलला भाव कमी मिळतो आणि चांगल्या मालाला चांगली उगवण शक्ती होती. म्हणून शंभर टक्के यू आर यू बीमध्ये शंभर टक्के उत्पादन शक्ती वाढलेली असते. आणि बी म्हणजे बलवान बनवणे, यू म्हणजे उत्पादन शक्ती वाढवणे, बी म्हणजे बलवान बनवणे आणि यू म्हणजे उत्पादन शंभर टक्के वाढवणे, आर म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. तर अशा प्रकारे आपल्याला यू आर यू बी प्रक्रिया इथं करायची आहे. तर आपण इथं बघू शकता जबरदस्त उत्पादन झालेलं आहे.